सो यो व्हॉट्सअप गाईस, कसं तुम्ही? तर आज आम्ही आलेलो आहे कोपरगावाच्या कोठारी इलेक्ट्रिकल शॉपमध्ये. तर आता आपण इथून घेणार आहे काही फर्निचर. तर ते तर आता आपण इथून सोफा घेणार आहे आणि एक चेअर घेणार आहे. तर चला, मी तुम्हाला दाखवतो. सो गाईस, तर आता आपण आई इथं हा सोफा घेतलेला आहे. तर आता बुक केला आहे. मग आता थोड्या वेळानंतर येईल आपल्या घरी. हे बघा, आई पण आहे, पप्पा पण आलेले. तर हे पूर्ण शोरूम आहे, ते तिथपर्यंत खूप लांब आहे. आणि या साईडला आणि हा एकदम भारी आहे. आणि गाईस, तर आता इथं आम्ही हा सेट घेतलेला आहे. हे बघा, हे आणि हे, हा एवढा आम्ही सेट घेतलेला आहे. आणि गाईस, तर आता इथे ना पप्पा चेअर घेत आहे. मग ती चेअर पण तुम्हाला दाखवतो, चला. हे बघा गाईस, तर आता आपण इथं सेकंड फ्लोअरवर आहे.
चला मग, काय ते पाठवते.
हा.
डिलिव्हरी.
पैकी डिलिव्हरी.
कोणते डिलिव्हरी?
लोक गाडींचे डिलिव्हरी.
घ्या ते.
तर आता थोड्या वेळानंतर येणारी आपली डिलिव्हरी. लोक घेतात गाड्यांची डिलिव्हरी, लोक घेतात गाड्यांची डिलिव्हरी, आम्ही घेतो सोफ्याची डिलिव्हरी.